अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून सहा महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी केले गजाआड. सदर गुन्ह्यातील आरोपी हा गेले सहा महिन्यापासून त्याचे वास्तव्याचे ठिकाण बदलून नाशिक, पुणे, सातारा, सांगली, गुजरात येथे राहत होता. माननीय पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वरील गुन्ह्यातील आरोपी संदीप माणिक सरसे, वय पंचवीस वर्षे, राहणार खरडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस पथक तयार करून त्याचा शोध घेणेकामी रवाना करण्यात आले होते. सुपा टोलनाका येथे सापळा लावून नमूद आरोपी संदीप माणिक सरसे, वय पंचवीस वर्षे, राहणार खरडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा पुण्याकडे जात असताना सुपा टोल नाका, तालुका पारनेर येथे त्यास शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपीस शेवगाव पोलीस स्टेशन येथून आण आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, उपविभाग शेवगाव यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री Samadhan Nagare, police head constable Kishor Kale, police head constable Chandrakant Kusare, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Prashant Andhale, police constable Sampat Khedkar तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू व पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे यांनी केली असून वरील गुन्ह्यांचा तपास पोलीस निरीक्षक समाधान नागरे हे करत आहेत. common news मराठीसाठी प्रतिनिधी युसुफ पठाण, शेवगाव.